जिल्हा परिषद आणि नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून जानेवारीत निवडणुका होण्याची शक्यता. वाशिम जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ आता 31 डिसेंबर 2024 रोजी संपत आहे. त्यामुळे या निवडणुकीबाबत आता खळबळ उडाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या भरघोस यशानंतर राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांना त्याचा फायदा होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. वाशिम जिल्हा परिषदच्या 50 सदस्यीय निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून तयारी सुरू आहे. याशिवाय नगर परिषद निवडणुकीची तयारीही सुरू झाली आहे. जिल्ह्यातील विद्यमान व माजी अधिकाऱ्यांचे लक्ष आता स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लागले आहे. गेल्या 3 वर्षांपासून जिल्ह्यात 4 नगर परिषदा आणि 1 नगर पंचायत प्रशासकीय अंमलाखाली आहे. त्यामुळे स्थानिक नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रतीक्षा आहे. माजी नगरसेवक सक्रिय झाले. या संघटनांच्या आजी माजी नगरसेवकांनी जिल्ह्यातील वाशिम, रिसोड, कारंजा आणि मंगरुळपीर नगरपरिषद आणि मालेगावच्या नगर पंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार सुरू केला आहे. महाविकास आघाडीच्या दिशेने आणि नंतर महायुती सरकारच्या काळात या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. त्यामुळे जिल्ह्यातील पाचही शहरातील स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. परिणामी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. आता विधानसभा निवडणुकीनंतर येत्या 2 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळे या निवडणुकीसाठी इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. वाशिम जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या वाशिम नगरपरिषदेचा कार्यकाळ 30 डिसेंबर 2021 रोजी संपला. तेव्हापासून येथे प्रशासकीय राजवट सुरू आहे. तसेच जिल्ह्यातील रिसोड नगरपरिषदेचा कार्यकाळ 23 जानेवारी 2024 रोजी संपला. तेव्हापासून येथे प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे कारंजा नगरपरिषदेचा कार्यकाळ 3 जानेवारी 2022 रोजी संपला. तेव्हापासून या नगरपरिषदेत प्रशासक राज आले आहे. मंगरुळपीर नगरपरिषदेचा कार्यकाळ 7 जानेवारी 2022 रोजी संपला. तेव्हापासून येथे प्रशासकीय राजवट आहे. मालेगाव नगर पंचायतीचा कार्यकाळ 7 फेब्रुवारी 2021 रोजी संपल्यापासून येथे प्रशासकीय राजवट सुरू आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.